प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. सहा महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
ब्राह्मणी सोनई रस्त्यावरील मुक्ताई पेट्रोल पंपासमोर मुळा डॅम पाण्याच्या वॉललगत अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत ब्राह्मणी गावातील तरुण अमोल किशोर हारेल वय तीस यास अज्ञात वाहनानं जोराची धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झाला. शनिवारी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान घटना घडली. उपचारासाठी खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. दरम्यान अखेरचा श्वास घेतला. नेमकी कोणत्या वाहनानं जोराची धडक दिली याची चौकशी करण्यात येऊन सदर चालकाविरोधात कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. बांधकाम, कलर व पेंटिंग व्यवसाय करून अमोल आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. अमोल याच्या पश्चात आई चार आई चार विवाहित बहिणी असा परिवार आहे. त्याच्या निधनाची बातमी ऐकून मित्रपरिवारात मोठी शोककळा पसरली आहे. आज दुपारी देवीचे तळे येथे अंत्यविधी होणार आहे.